Gavchi Khabar Newsने या देशव्यापी स्वाक्षरी अभियानाचा घेतलेला हा वृत्तांत. भारताची लोकशाही वाचवण्यासाठी, आगामी निवडणुका पारदर्शक होण्यासाठी आगामी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरच घेतल्या पाहिजेत. यासाठी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्व ठिकाणी ईव्हीएम विरोधी देशव्यापी स्वाक्षरी अभियान सुरू केले आहे. खोपोलीतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर स्वाक्षरी अभियान सुरू केले. या अभियानाला फुले शाहू आंबेडकर विचार मंच, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट यांच्या नागरिकांनी पाठिंबा दिला आहे. ईव्हीएम हटाव, संविधान बचाव अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी अभियान खोपोलीत 3 दिवसांपासून सुरू केले आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने स्वाक्षरी मोहीम अभियानात फुले शाहू आंबेडकर विचार मंच आणि समविचारी सहभागी होत पाठिंबा दिला. या प्रसंगी कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, शंकर गायकवाड, विशाल गायकवाड, भालेराव सर, प्रकाश साळुंके, सुरेश दिघे, राजू गायकवाड, जांबरुग ग्रामपंचायत सदस्य संदेश कांबळे, काँग्रेसचे संदेश धावारे, सागर जाधव, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट नितीन मोरे शिंदे यांच्यासह भारतीय युवा मोर्चाचे सदस्य उपस्थित होते. ईव्हीएम मशीनद्वारे होणारी फसवणुकीची माहिती देणारे पत्रके नागरिकांना वाटण्यात आली. खोपोलीकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी केल्या आहेत.
आपण ईव्हीएम हटाव और देश बचाव ही मोहीम आपण राबवत आहोत. खरं तर हा घाला संविधानावरती आहे. हा संविधानावरती जो घाला आहे, हा संविधानाला त्यांनी अप्रत्यक्षरित्या पोखरण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे. जगामध्ये सर्व समक्ष लोकांनी, काही लोकांनी या ईव्हीएमचा घोटाळा कसा होतो हा जगाने बघितलेला आहे, परंतु या मोदी सरकारचे डोळे उघडत नाहीयेत. आज हे मोदी सरकार जे बोलत आहे की आम्ही 400 पार करू, अहो तुम्ही कुठल्या कुठल्या तुम्ही याच्यावरती बोलताय, विश्वासावर बोलताय की आम्ही 400 पार करू? याचाच अर्थ असा होतो की तुम्ही जो ईव्हीएम मध्ये ऑलरेडी जो घोटाळा करत आहात, हा तुम्हाला आता सर्रासपणे करायचा आहे. तुम्हाला त्याची सवय झालेली आहे. देशामध्ये महागाई वाढलेली आहे, देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, देशामध्ये विकास नाही. अहो मग लोक तुम्हाला मतं देणार तरी कशी? लोक तुम्हाला मत देणार कसे? आणि तुम्ही बोलताय की आम्ही 400 पार करू. हा तुम्ही केलेला घोटाळ्याचा तुम्ही लोकांना पुरावा देतात की आम्ही, तुम्ही काही करा पण आम्ही 400 पार करू. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळा करून तुम्ही या देशाला मूर्ख बनवण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मित्रांनो या मोदी सरकारचे डोळे उघडले पाहिजे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच त्यांनी जी क्रांती केली आणि महिलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिले, तशाच प्रकारच्या खऱ्या अर्थाने आज क्रांती करायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. या देशावरती हुकुमशाही लादण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये एक डाव रचण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ते चालू असताना या शासनाने ईव्हीएम मशीनद्वारे दबाव तंत्र वापरून देश आणण्याचं काम करत आहे. त्यामुळे या ठिकाणी जो भारतीय युवा मोर्चानी ईव्हीएम मशीनच्या द्वारे जो आंदोलन स्वीकारलेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकर यांनी समविचाराचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊन या देशावरती लादणाऱ्या जो काही ईव्हीएम मशीनच्या द्वारे गुलाम करण्याचा प्रयत्न या शासनाचा चालू आहे, त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करून
भारतभर चालू आहे, परंतु या तख्तावर बसलेले हुकमी हुकमी लोक जे आहेत ते या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहेत. ईव्हीएम मशीनमध्ये कशा प्रकारे घोटाळा आहे हे दिल्लीच्या जंतर मंतरवरती देखील सर्व लोकांनी दाखवून दिलेले आहे. तरी पण हे हुकमी सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी आपण या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचे व ह्या ईव्हीएम मशीन, ईव्हीएम हटाव याला मशीनला हा विरोध करावा ही सर्वांना विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.